indrayani नदीच्या पूररेषेतील बेकायदेशीर बंगल्यांवरती कारवाई करत हातोडा चालवला जातोय. 29 बंगल्यांवर आज pimpri chinchwad महापालिकेने कारवाईला सुरुवात केली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर पहाटेपासूनच पोलीस बंदोबस्तामध्ये पालिकेने कारवाई सुरू केली आहे. सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयानुसार सर्व बंगले आज पाडले जाताना दिसत आहे. आणि यानंतर काही अपडेट्स भारत पाकिस्तान संदर्भातल्या. ऑपरेशन सिंदूरवेळी इस्रोची मोठी मदत झालेली आहे, लष्कराला ही मदत झाली आहे. एअर स्ट्राईक वेळी इस्रोचे सॅटेलाइट सैन्याला मदत करत होते अशी देखील माहिती मिळते आहे. तर सीमेपलीकडून हवेत येणाऱ्या शस्त्रांची योग्य दिशा दाखवत होते. भारतीयांवर हल्ला होण्यापूर्वी हवेतच ही शस्त्र नष्ट केली जात होती. त्यासाठी S-400 आणि आकाश तीरनं हवेत एक अदृश्य कवच निर्माण केलं. इस्रोकडे on orbiter high resolution camera आहे. इस्रोचे 50 सॅटेलाइट कार्यरत आहेत. तर हे सर्व सॅटेलाइट केवळ भारतीयांच्या मदतीसाठीच होते असं इस्रोचे चेअरमन बी नारायणन यांनी सांगितलं. तर भारताचं ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे यशस्वी झालं याची कबुली आता स्वतः पाकिस्तानमधून दिली जाते. बघा, पाकिस्तानमध्ये हल्ला झालाच नाहीये हे दावे पाकिस्ताननं केलेले. मात्र आता पाकिस्तानचा नूर खान एअरबेस भारतानं कसा उद्ध्वस्त केला याची कबुली पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भर कार्यक्रमात दिली आहे.
अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने। अभी ये।
तकरीबन 2:30 बजे सिपह सालार जनरल सैयद आसिम मुनीर ने मुझे सिक्योर फ़ोन पे मुझे बताया कि वज़ीर आज़म साहब, हिंदुस्तान ने अपने बैलिस्टिक मिसाइल्स अभी लॉन्च किए हैं, एक नूर खान एयरपोर्ट पे गिरा है और कुछ और दूसरे इलाकों में गिरे हैं।
तर पाकिस्तानला भारतासोबत जर संबंध सुधारायचे असतील तर त्यांनी त्यांची विश्वसनीयता सिद्ध करावी. पाकिस्ताननं काही दहशतवाद्यांचं प्रत्यार्पण करावं असा आग्रह भारत करू शकतो, ज्यामध्ये हाफिज सईद, मसूद अझहर, दाऊद इब्राहिम यांचा समावेश असू शकतो. तर या सर्व दहशतवाद्यांना भारताच्या ताब्यात देण्याची मागणी लवकरच भारत पाककडे करू शकतो. हाफिज सईद हा 2008च्या मुंबई हल्ल्याचा सूत्रधार आहे. मसूद अझहर हा जैश ए मोहम्मदचा प्रमुख आहे. पुलवामा आणि इतर हल्ल्यांशी त्यांचा संबंध आहे. तर दाऊद इब्राहिम हा 1993चे मुंबई बॉम्बस्फोट आणि इतर गुन्ह्यांसाठी भारतात हवा आहे. भारताला एकंदरीत तो हवा आहे. अनेक कुरापती ज्या आहेत त्या दाऊद इब्राहिम यानं केलेल्या आहेत. त्याची चर्चा आपण आधीपासूनच ऐकत आलेलो आहोत आणि आता तो पाकिस्तानमध्ये लपून बसला असल्याची माहिती अनेक वर्षांपासून समोर येते. त्याला सुद्धा भारत आपल्या ताब्यात मागू शकतो.
तर ऑपरेशन सिंदूर वेळी भारताचा शत्रू मसूद अझहर अगदी थोडक्यात वाचलाय. तो नेमका कसा निसटला, पहा हा रिपोर्ट.
कुठे लपलाय जैशचा मसूद? भारतानं का केलं बहावलपूर उद्ध्वस्त? जैशवरील हल्ल्यात मसूद अझहर ठार. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकमधील एअरबेस आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्यात बहावलपूरचाही समावेश होता. हे तेच बहावलपूर आहे जिथे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असून हजारो दहशतवादी ट्रेनिंग घेत असतात. बहावलपूरमधील जैशच्या अड्ड्याचा मसूद अझहर प्रमुख आहे. पण मात्र बहावलपूरमध्ये हल्ला होऊनही मसूदचा ठाव ठिकाणा लागत नाही. भारताच्या हल्ल्यापूर्वी मसूद अझहर बहावलपूर येथील जैश मुख्यालयात होता. मसूद अझहर त्याच्या कुटुंबासह तिथे उपस्थित होता. हल्ल्यात मसूदचं कुटुंबीय आणि साथीदार असे 14 लोक ठार झाले. मसूदची सुभान अल्ला मशीद हल्ल्यात पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. मात्र हल्ला करण्याच्या काही वेळापूर्वीच मसूद दुसऱ्या इमारतीत गेला आणि वाचला. बहावलपूरच्या मसूदच्या अड्ड्याभोवती सुरक्षेचं कवच असतं, मात्र तेच उद्ध्वस्त करून भारतानं मसूदला मोठा झटका दिलाय. मुळातच 2002 मध्येच मसूदच्या जैश या संघटनेवर अधिकृतपणे बंदी घालण्यात आली होती. मात्र ती कारवाई केवळ कागदावरच राहिली आहे. त्यामुळे आता मसूदला इतिहास जमा करण्याची पुन्हा संधी आली तर भारतीय लष्कर ती संधी दवडणार नाही. Bureau report, Saam TV news.
आणि आता एक मोठी बातमी, दहशतवाद्यांविरोधात काश्मीरमध्ये मोहीम तीव्र झाली आहे. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांचा शोध सुरू आहे. तर SIA Jammu आणि काश्मीरमध्ये 6 ठिकाणी छापे सुद्धा बघायला मिळालेले आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांची आता खैर नाही हेच पाहायला मिळत आहे. आणि आता पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोसच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची टरकली, त्यामुळे रावळपिंडीतलं सैन्य मुख्यालय इस्लामाबादमध्ये हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी कंगाल पाकिस्तानला कोट्यवधी रुपयांचा खर्चही करावा लागणार आहे.
भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव व्हावा, याशिवाय एक सामान्य भारतीय म्हणून आपल्या तिन्ही दलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं यासाठी परभणीमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन झालं. या रॅलीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर उपस्थित राहिल्या. तुर्की आणि चीनच्या वस्तूंना शिवाय पर्यटनाला भारतीयांनी बॉयकॉट करावं असं आवाहन या दरम्यान करण्यात आलं. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. आज मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवली जाते. ठाणे आणि पालघरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मनमाड शहर आणि परिसरात सायंकाळी 7:30 वाजेनंतर पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली. सकाळपासून कधी कडक ऊन तर मध्येच ढग असा खेळ सुरू होता. संध्याकाळी मात्र ढग दाटून आले. अचानक सुरू झालेल्या पावसानं रस्त्यांवरून जाणाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अकोल्यात 19 मे पर्यंत पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं पुढील 2 ते 3 दिवस जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवली. सदर स्थितीच्या अनुषंगानं सर्व यंत्रणांनी योग्य ती दक्षता घ्यावी असं आवाहन अकोला जिल्हा प्रशासनानं केलं. आणि आता एक मोठी बातमी. जेजुरी परिसरामध्ये आज सकाळी दमदार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या या पावसानं नागरिकांची मात्र तारांबळ उडाली आहे. यावेळी जेजुरी गड पायरी मार्गाला धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. ईडीकडून अटक होण्याआधी मित्रपरिवाराला त्रास दिला जात होता हा दावा संजय राऊतांनी केलाय. फेब्रुवारी 2022 मध्ये संजय राऊतांचे निकटवर्तीय प्रवीण राऊत आणि सुजित पाटकरांच्या घरावरती ईडीचे छापे पडले आणि त्यानंतर राऊतांनी थेट गृहमंत्री शहांना फोन लावल्याचं म्हटलं. यावेळेस त्यांनी हवं तर थेट आपल्याला अटक करा, मात्र निकटवर्तीयांना कुटुंबाला का त्रास देता असा सवाल केला. हा दावाही करण्यात आलेला आहे. संजय राऊत यांचा हा दावा आपल्याला बघायला मिळतोय.
तर मी अमित शहांना फोन केला रात्री 11 वाजता. गृहमंत्री आहेत, माझ्याजवळ अनेक लोक बसले होते. म्हणजे नका त्यांना फोन, म्हणजे का नाही फोन करायचा? मी त्यांना सांगतोय चुकीचं करताय तुम्ही, तुमची जी यंत्रणा आहे ती चुकीची आहे. आप एक जिम्मेदार मंत्री हो, नेता हो. ये जो चल रहा है मेरे बारे में, उस बारे में मुझे आपसे कुछ कहना नहीं है. आपकी जो टीम है ईडी की, उसको मेरे पास भेज दीजिए. अगर मुझे अरेस्ट करना है तो आप मुझे अरेस्ट कर दीजिए, मुझे गिरफ्तार कर लीजिए, मुझे कोई, लेकिन ये नौटंकी बंद कर दीजिए. आणि मी फोन ठेवून दिला.
तर छापे पडताच आपण बघतोय ईडी छाप्यानंतर अमित शहा यांना फोन करण्यात आला होता अशी देखील माहिती मिळते. या संदर्भात अधिकची अपडेट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेतोय. संजय राऊत मला गृहमंत्र्यांशी बोलायचंय, मी संजय राऊत बोलतोय असा गौप्यस्फोट राऊतांनी केलाय. फोनवरती काय बोलले? गृहमंत्री कार्यालयातले कर्मचारी गृहमंत्री जी बात करना चाहते हैं असं यानंतर म्हणाले. नेमका काय संवाद झाला तर अमित शहा संजय जी बोलिये असं म्हणाले. अमित भाई, आपलं राजकीय भांडण आहे आणि तुम्ही मला त्यासाठी टार्गेट करू शकतात असं संजय राऊतांनी त्यांना सांगितलं. मला टार्गेट करायचं असेल तर मी या क्षणी दिल्लीत आहे असं देखील संजय राऊत यांनी त्यांना सांगितलं. ईडीला सांगा मला अटक करा असंही संजय राऊत म्हणाले. माझ्यासाठी इतर निरपराध लोकांना का त्रास देताय, त्यांना काय साध्य होणार आहे असंही संजय राऊत यांनी अमित शहा यांना सांगितलं. आज कारण नसताना माझ्या मुंबईमधील मित्रांच्या घरावर धाडी घातल्या, त्यांना ईडीवाले उचलून घेऊन गेले असं संजय राऊतांनी अमित शहा यांना सांगितलं. अमित शहा म्हणाले, संजय भाई मुझे कुछ भी जानकारी नहीं, मैं देखता हूं असं फोनवर म्हटले. सर, आपण गृहमंत्री आहात, राज्यसभा सदस्यांसंदर्भात कारवाई सुरू आहे असं संजय राऊतांनी त्यांना सांगितलं. अमित शहांनी फोन ठेवल्यानंतर भाजपा आमदार आशिष शेलार यांचा संजय राऊत यांना फोन आला. संजयजी, काय प्रकरण आहे, मला अमित भाईंचा फोन होता, समजून घ्या म्हणाले असं आशिष शेलार यांनी म्हटलं. आशिष, गृहमंत्र्यांना सगळा विषय माहिती आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. त्यांच्या संमतीशिवाय हे शक्य नाही असंही संजय राऊत आशिष शेलार यांना म्हणाले. प्रवीण आणि सुजित यांना तू देखील ओळखतोस असं संजय राऊत यांनी म्हटलं. माझं म्हणणं आहे सरळ मला अटक करा आणि सुडाचा कंडू शंभा इतरांना कशाला छळताय असं संजय राऊतांनी आशिष शेलार यांना म्हटलं. तर अशा प्रकारे संवाद झाला असल्याचं स्वतः संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. खरं तर त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी हे नमूद केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक होण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र महापालिका निवडणुका होणार अशी माहिती सूत्रांनी दिली असल्याचं बघायला मिळतंय. तर निवडणुका दिवाळीनंतरच होणार असल्याचं कळतंय. कोणत्या निवडणुका प्रलंबित आहे बघूयात ग्राफिक्समध्ये.
एकूण महापालिका 29 आहे, मुदत संपलेल्या महापालिका 29 आहे, त्यामुळे महापालिकेच्या निवडणुका या प्रलंबित असल्याचं आपण बघतोय. एकूण नगर परिषदा 243 आहे, त्यापैकी 228 नगर परिषदांची मुदत संपली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी सुद्धा निवडणुका घेणं अतिशय गरजेचं आहे. एकूण नगरपंचायती 142 असून मुदत संपलेल्या नगरपंचायती 29 आहेत. एकूण जिल्हा परिषदा 34 असल्या तरी त्यात मुदत संपलेल्या 26 जिल्हा परिषदा आहेत. एकूण पंचायत समिती 351 आहेत आणि मुदत संपलेल्या पंचायत समिती 289. पुन्हा एकदा वळूयात वेगवान घडामोडींकडे. एपीएमसीच्या फळ बाजारामध्ये लिचीच्या हंगामाला प्रारंभ झालाय. बाजारामध्ये 178 क्विंटल लिचीची आवक झाली आहे. सध्या दररोज 2 ते 3 गाड्यांमधून हे फळ दाखल होत आहे. लिचीला प्रति किलो 200 ते 300 रुपये असा दर मिळतोय, ही माहिती व्यापाऱ्यांची आहे. आवक वाढल्यानं दर कमी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
दिनाजपूर.
अहिल्यानगरमध्ये यंदा आपण बघतोय खरीपाचं क्षेत्र वाढणार आहे. यासाठी जिल्ह्यात 7,71,000 हेक्टर क्षेत्र प्रभावित करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत 20,000 हेक्टर क्षेत्र वाढणार असल्याचा अंदाज कृषी विभागानं वर्तवला. यामध्ये मका, तूर, कापूस या पिकांचाही समावेश आहे. तुळजापूरमध्ये भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन झालं. यावेळेस आमदार राणा जगजितसिंह पाटील उपस्थित राहिले. नागरिकांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय ही घोषणा दिली. पालघर विधानसभेचे माजी आमदार आणि भाजपचे पदाधिकारी अमित घोडा यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे पालघरमध्ये शिंदे गटाची ताकद वाढली. अमित घोडा यांच्या प्रवेशानं भाजपसह महाविकास आघाडीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज नागपूरमध्ये जनता दरबार भरवला गेलाय. मुख्यमंत्री स्वतः उपस्थित असल्यानं मोठ्या संख्येने नागरिक आपल्या तक्रारी घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. नागपूरमधला हा दुसरा जनता दरबार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये HSRP number plate आता बंधनकारक आहे, मात्र याकडे वाशिमकरांनी पाठ फिरवली आहे. केवळ 3000 जणांनी वाहनांना high security registration number plate लावली आहे. मुदत संपायला अवघे 45 दिवस उरले असं असताना वाशिमकर नंबर प्लेट गांभीर्यानं घेत नाहीयेत. वाशिम नगरपालिकेच्या कचरा गाड्यांच्या वाहनचालकांचं वेतन थकलं आणि त्यामुळे कामगारांकडून काम बंदची हाक देण्यात आली. त्यामुळे आता वाशिम शहरातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न गंभीर झाला आहे.
आणि आता बघूयात एक ब्रेकिंग न्यूज. नाशिकच्या निफाड आणि चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव परिसरात काल संध्याकाळी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शिवाय पाऊस इतका मोठ्या प्रमाणावर होता की प्लास्टिक पेपरने झाकून ठेवलेला शेतातला कांदाही भिजलाय. त्याचबरोबर द्राक्ष बागांनाही पावसाचा फटका बसलाय. पाण्यानं जमीन पूर्णतः खरबडून गेलेली आहे. द्राक्ष बागेचे अँगल सुद्धा उखडले गेलेले आहेत. सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करताय. आपण बघतोय हतबल झालेले हे शेतकरी ज्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाशिकला असभ्य वर्तन करणाऱ्या तरुणीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली नाही, केवळ नोटीस बजावली आहे. मुंबई नाका आणि अंबड पोलिसांचा तब्बल 15 तास गोंधळ झाल्यानं अंबड पोलिसांच्या ताब्यात केस सोपवण्यात आली आहे. अमरावती बाजार समितीमध्ये लाखोंचा मातेरा जप्त करण्यात आला, तर अडताकडून चोरण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या प्रकरणी व्यापारी आणि अडताविरुद्ध कारवाईचे संकेतही देण्यात आले. जप्त केलेल्या मातेऱ्याची किंमत 3.25 लाख रुपये इतकी आहे. परळीमधील जलालपूर भागामध्ये तरुणाला टोळक्याकडून बेदम मारहाण झालेली आहे. लाठ्याकाठ्यांनी आणि हत्यारांनीही मारहाण झाली आहे. धार्मिक कार्यक्रमात दोन गटात मारहाण झाली, याचाच राग मनात धरून ही घटना घडली आहे. आरोपींविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्याच्या अप्पर इंदिरानगर भागामध्ये कोयता गँगची दहशत दिसली. कोयता गँगच्या टोळक्यानं रात्री गाड्यांची तोडफोड केली, नागरिकांना मारहाण केली. याबाबत नागरिक बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यास गेले, तेव्हा आता पोलिसांनी नागरिकांनाच उलटे प्रश्न केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. मुंढव्यात महिलेच्या पर्समधून मोबाईल चोरी करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. परिसरातील ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दोन मुलांनी दुकानामध्ये आलेल्या महिलेच्या पर्समधून मोबाईल काढून पळ काढलाय.